नमस्कार मुलांनो, Saanvi Kids Education या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहूया आ पासून सुरू होणारे शब्द. आई, आज, आत, आन, आड, आस, आळ, आच, आग, आबा, आता, आशा, आळा, आज्ञा, आपण, आवड, आकाश, आकस, आखात, आघात, आचार, आजार, आधार, आभाळ, आभार, आयात, आरास, आवाज, आवार, आषाढ, आतला, आरसा, आठवण, आगमन, आसपास, आरमार, आरपार, आळशी, आला, आम्ही, आमची, आपला. मुलांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.